नमस्कार मित्र, मला नक्की आठवतं आहे, एक दोन तीन वर्षापूर्वी मी उस्मानाबादला गेलो होतो. तिथे एक कविसंमेलन होतं. त्या कविसंमेलनामध्ये प्रचंड कवींची गर्दी होती आणि कविसंमेलन म्हणजे कविता ऐकण्यापेक्षा कविता सादरीकरण करणं हेच फार मोठं काम समजलं जातं आणि आपली कविता सादर करणं याचा एक मोठा आवेग असतो, ते न टाळता येणारा. जो तो कवी आपला जात होता, कविता सादर करत होता आणि तो अँकरिंग करणारा जो होता तो सातत्यानं सांगत होता की कुणीही कवितेची प्रस्तावना करू नये. <laughs> पण ते सांगणं हे फक्त सांगणं असतं, त्याचं कुणीही फॉलोअप करत नाही. आणि इथंच होतं असं नाही, कुठल्याच कविता संमेलनामध्ये घडत नाही. आणि झालं काय, प्रत्येकजण जात होता, कविता सादर करत होता, पण तेवढ्यामध्ये त्या सभागृहातनं एक सुंदर कवयित्री की जी तरुण होती ती व्यासपीठावर गेली आणि सर्व सभागृह स्तब्ध झालं. अँकरनं तिलाही सांगितलं होतं, पण तिनेही अँकरचं न ऐकता मी थोडीशी पार्श्वभूमी सांगते असं अँकरला परवानगी मागितली. त्याने ती दिली नाही आणि जे ऐकणार होते त्यांनाही कुणाला ती द्यायची नव्हती. पण आपल्या कवितेची पार्श्वभूमी सांगावी म्हणजे कविता जास्त समजायला सोपी जाते असं कवीला वाटत असतं, म्हणून कवी आपल्या कवितेची प्रस्तावना सांगत असतात, पार्श्वभूमी सांगत असतात. त्या पद्धतीनं ती सांगत होती. तर तिनं सांगितलं असा प्रसंग होता की एक चार पाच दिवसापूर्वी तिचा भाऊ एक अपघातामध्ये मरण पावला होता, की तो रोड अपघात झाला होता, त्याच्यामध्ये तिचा भाऊ मरण पावला होता आणि त्या साऱ्या बहिणी होत्या, त्यांचा तो एकुलता एक होता. आणि आपल्या भावाविषयी आपल्याला काय वाटतं ह्याचं जे काही शब्द तिने कवितेत शब्दबद्ध केलेल्या भावना होत्या ते कवितेत शब्दबद्ध केलेल्या होत्या. आणि इतक्या दुःखाच्या प्रसंगी ती आली होती. वास्तविक पाहता एवढं सारं दुःखाचा डोंगर कोसळ असताना तिला तिथे येण्याची काही गरज नव्हती. पण कविता बी अशी असते, अटळ असते. दुःखही तिला तिथं घेऊन आलं होतं. आणि जेव्हा ती कविता सादर करू लागली, वास्तविक पाहता तिला आणि तिचा गायनाचा काही संबंध नव्हता, कुठलाही तिला सूर सापडत नव्हता, तरी ती गाण्याचा प्रयत्न करत होती. आणि त्या कवितेमध्ये काव्यही जेमतेमच होता, असं हृदयाला भेट देईल अशी प्रतिमा किंवा प्रतीकं नव्हती, तरी सभागृह शांतपणे ऐकत होता. आणि ती कविता म्हणता म्हणता अक्षर तिच्या डोळ्यातनं पाणी येत होतं, पण सभागृहाला त्याचं काहीच नव्हतं. सभागृह शांत होतं.
आपल्यासमोर एक माणूस रडतोय, कविता गातोय आणि सभागृह काहीच करत नव्हतं, का तिच्या दुःखाची दखलच घेतली जात नव्हती. आणि झालं काय की सभागृहाच्या खालून तशीच एक तरुणी रडत रडत स्टेजवर पळत गेली. तिलाही रडू आवरत नव्हतं. तीही रडताना कविता सादर करत होती आणि ही पण रडत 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 स्टेजवर गेली. आणि नंतर दोघी गळ्यात पडून बराच वेळ ते रडत राहिले. म्हणजे ते कवी संमेलनामध्ये एक रडण्याचाच कार्यक्रम पार पडला. लोक अचंबित होऊन सारं पाहत होते, असं काय आहे. आणि त्या दोघींनाही बाजूला करणं म्हणजे थोड्या वेळानंतर दोघी बाजूला झाल्या. आणि मी विचार करत होतो की जे काही त्यांचं दुःख होतं ते दुःख फार मोठं होतं की आपला एक भाऊ आहे आणि तो अपघाती जातोय, अकाली जातोय आणि त्याचं दुःख ते बहिणीला खरंच फार असतं. पण आपलं दुःख सांगण्यासारखे जे शब्द पाहिजे ते शब्द नक्कीच त्यांना त्या कवितेमध्ये सापडलेले नव्हते, म्हणून लोकांच्या काळजाला ते भिडत नव्हते. आणि शेवटी परदुःख शीतळ असतं, आपलं दुःख हे आपल्याला जपून ठेवावं लागतं. दुःख माझं चांगलं चांगलं, दुःख सुख माझं चांगलं चांगलं, हंड्या झुंबरा टांगलं, दुःख माझं वांगलं वांगलं, तळ घरात कोंडलं. अशा पद्धतीनं आपलं दुःख आपल्याला असतं, सुख सारे जगाला ओरडून सांगायचं, आपलं दुःख आपण कोंडून ठेवायचं. अशा पद्धतीनं दुःख जरी असलं तर ते आपलंच असतं, दुःख कोणालाही नको असतं. त्या सभागृहामध्ये म्हणजे कोणीही त्या दुःखामध्ये सहभागी होण्याची इच्छाही व्यक्त केली नाही. पण एवढं खरंच होतं, जर त्या काव्यामध्ये शब्दामध्ये ताकद असती तर सभागृह सभागृहामध्येही अश्रूंची पूर वाहिले असते.